मनसेच्या महाड बंद इशाऱ्यानंतर अखेर आरोपींना अटक, मात्र न्यायालयाकडून जामीन. मनसेच्या महाड बंद इशाऱ्यानंतर मनसे शहर अध्यक्ष मारहाण प्रकरणी अखेर शुक्रवार सात नोव्हेंबर रोजी पोलिसांकडून सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. त्यापैकी दोन मुख्य आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोन्ही आरोपींना जामीन मंजूर केला, तर उर्वरित सहा आरोपींना पोलिसांनी पस्तीस तीन नुसार नोटीस जारी केली. रोहन किसन ढेंडवाल राहणार काकरतळे Mahad रायगड आणि प्रशांत संजय शेलार राहणार खरवली ढालकाटी Mahad रायगड या दोन मुख्य आरोपींना न्यायालयानं प्रत्येकी तीस हजार रुपयांचा जामीन मंजूर केला. फिर्यादी पंकज उमासरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसारच गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या ते रुग्णालयात उपचार घेत असल्यानं रुग्णालयातील अंतिम अहवाल आल्यानंतर त्या अहवालानुसार आवश्यकता भासल्यास आरोपींवर अधिकची कारवाई करण्यात येईल, असं Mahad शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांनी अधिकृतपणे पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
एक अ, आपल्याकडे अ, जे Mahad शहरामध्ये मंत्री अ, गोगावले शेटाबद्दल अ, राजकीय अ, टिप्पणी केली होती. पंकज उमासरे म्हणून आहे अ, मनसेचे कार्यकर्ते, अ, त्याच्यावरून अ, त्या रागाच्या अ, पोटी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अ, ते मारहाण केली अ, त्या मनसेच्या कार्यकर्त्याला. त्याच्यावरून अ, Mahad शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये अ, आरोपी त्यांच्याकडे चौकशी करून त्यातील दोन आरोपी आहे अ, त्यांना अटक केलेले आहे आणि जे उर्वरित जे अ, सहा आरोपी आहे त्यांना अ, नोटीस देण्यात आलेली आहे. अ, आज त्यांना माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. अ, पुढील जो आदेश आहे मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत आणि अ, जे कायद्यातील तरतुदीप्रमाणे अ, अ, जे आहेत अ, गुन्ह्याचे तपास पूरक काही जे आहे अ, अजून काय पुरावे मिळत आहे का ते गोळा करीत आहोत. त्याच्यामध्ये रोहन धेंडवाडे आणि प्रशांत शेलार म्हणून आहे, त्यांना अटक केलेली आहे.
उर्वरित
उर्वरित त्यांना पस्तीस तीन प्रमाणे नोटीस देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे आहे ते बेलेबल सेक्शन आहे, त्याच्यामुळे एम सी आर केलेलं आहे त्यांना.
नाही, पण पीसी नाही मागितली ना.
तुम्ही मागितले का नाही?
बेलेबल सेक्शन्स आहे. अ, अटक का केली म्हणून न्यायालयाने विचारणा केली तर अ, आम्ही म्हटलं की अ, याच्यामध्ये जे अ, गंभीर अ, दुखापत केलेली आहे त्याच्यामुळे त्यांना अटक केलेली आहे म्हणून आपण मान्य न्यायालयाला विनंती केली.
फिर्यादीला डिस्चार्ज मिळाला.
फिर्यादी ॲडमिट आहे असं समजलेलं आहे. अ, बाकी त्यांनी जे प्रमाणपत्र सादर केलं तर ते तपास कमी आम्ही ॲड करू.
आपण चार्जशीट सुद्धा फाईल केली असं समजतं.
कायद्यातील तरतुदीप्रमाणे त्या त्या तपास अ, पूर्ण झाल्यावरती ते सबमिट करू.
तपास पूर्ण झाल्यानंतर.
हो, पूर्ण झाल्यावरती सबमिट करू. काही जर ते पुरावे मिळाले तर आपल्याला त्याच्यामध्ये सबमिट करता येईल आणि त्याच्यामध्ये अ, काही जप्त वगैरे काय क- करायचं राहिले नाही, अ, त्याच्यामुळे चार्जशीट सबमिट करत आहोत. अजून जर त्याच्यामध्ये काही सर्टिफिकेट्स आले जखमीचे तर आम्ही ते सबमिट करू. याच्यामध्ये अ, काही जे अ, पुरावे येतात ते नंतर आपण सबमिट करू शकतो. ते ऑलरेडी सेक्शन त्याच्यामध्ये आहे. येतं. उदाहरण म्हणायचं तर एखाद्या को- कोणता मध्ये गुन्हा आहे, अ, त्याच्यामध्ये सी ए रिपोर्ट्स वगैरे असतात. तर आधी जुना आहे एकशे त्र्याहत्तर आठ प्रमाणे, त्याच्यामध्ये आपण नंतर तो रिपोर्ट सबमिट करत असतो. जे त्यांचे जे इंजुरी सर्टिफिकेट जसे मिळाले आहे त्याप्रमाणे सेक्शन्स लावलेले आहे. म्हणजे त्या फिर्यादीने जे खबर दिलेली आहे त्याप्रमाणे सेक्शन लावण्यात आलेले आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.